नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, बघूया सोयाबीनचे बाजारभाव सर्व मार्केटचे.
31 जानेवारी 2019चे भाव आहेत. शहादा कमीत कमी 3765, जास्तीत जास्त 3765, सरासरी 3765. लासलगाव विंचूर कमीत कमी 3500, जास्तीत जास्त 3828, सरासरी 3800. माजलगाव कमीत कमी 3340, जास्तीत जास्त 3697, सरासरी 3600. उदगीर कमीत कमी 3750, जास्तीत जास्त 3760, सरासरी 3755. कारंजा कमीत कमी 3350, जास्तीत जास्त 3775, सरासरी 3575. वैजापूर कमीत कमी 3872, जास्तीत जास्त 3872, सरासरी 3872. समुद्रपूर वरवट बकाल कमीत कमी 3100, जास्तीत जास्त 3705, सरासरी 3650. मालेगाव वाशिम कमीत कमी 3600, जास्तीत जास्त 3735, सरासरी 3690. राहता कमीत कमी 3700, जास्तीत जास्त 3786, सरासरी 3700. अमरावती कमीत कमी 3300, जास्तीत जास्त 3725, सरासरी 3500. हिंगोली कमीत कमी 3650, जास्तीत जास्त 3888, सरासरी 3719. कोपरगाव कमीत कमी 3700, जास्तीत जास्त 3821, सरासरी 3800. मेहकर कमीत कमी 3350, जास्तीत जास्त 3895, सरासरी 3700. लासलगाव निफाड कमीत कमी 3637, जास्तीत जास्त 3821, सरासरी 3791. लातूर कमीत कमी 3300, जास्तीत जास्त 3861, सरासरी 3800. लातूर मुरुड कमीत कमी 3300, जास्तीत जास्त 3761, सरासरी 3500. जालना कमीत कमी 3800, जास्तीत जास्त 3750, सरासरी 3725. अकोला कमीत कमी 3300, जास्तीत जास्त 3760, सरासरी 3700. चिखली कमीत कमी 3375, जास्तीत जास्त 3775, सरासरी 3575. वाशिम कमीत कमी 3700, जास्तीत जास्त 3775, सरासरी 3750. वाशिम अनसिंग कमीत कमी 3650, जास्तीत जास्त 3820, सरासरी 3700. उमरेड कमीत कमी 3300, जास्तीत जास्त 3780, सरासरी 3735. वर्धा कमीत कमी 3611, जास्तीत जास्त 3716, सरासरी 3690. हिंगोली खानेगाव नाका कमीत कमी 3700, जास्तीत जास्त 3780, सरासरी 3740. मूर्तिजापूर कमीत कमी 3350, जास्तीत जास्त 3785, सरासरी 3550. मलकापूर कमीत कमी 3075, जास्तीत जास्त 3775, सरासरी 3625.
दिग्रस कमीत कमी 3630, जास्तीत जास्त 3745, सरासरी 3735. अहमदपूर कमीत कमी 3500, जास्तीत जास्त 3720, सरासरी 3620. ओसा कमीत कमी 3701, जास्तीत जास्त 3781, सरासरी 3760. कळंब उस्मानाबाद कमीत कमी 3700, जास्तीत जास्त 3800, सरासरी 3772. बसमत कमीत कमी 3700, जास्तीत जास्त 3785, सरासरी 3740. नांदुरा कमीत कमी 3300, जास्तीत जास्त 3783, सरासरी 3783. राजुरा कमीत कमी 3300, जास्तीत जास्त 3785, सरासरी 3771. आष्टी कारंजा कमीत कमी 3500, जास्तीत जास्त 3780, सरासरी 3650. पुलगाव कमीत कमी 3480, जास्तीत जास्त 3772, सरासरी 3715. सिंधी सेलू कमीत कमी 3100, जास्तीत जास्त 3785, सरासरी 3510. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.